नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने 18वा वर्धापन दिन साजरा करण्यात येत आहे. या निमित्त दिग्रस शाखेच्या वतीने शहराच्या मानोरा चौकामध्ये पानपोईचे उद्घाटन करण्यात आले. लोकांना उन्हाळ्यामध्ये सोयीचे व्हावे या दृष्टिकोनातून हा उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. या प्रसंगी शहर अध्यक्ष उमेश जाधव, तालुका अध्यक्ष अभिषेक गायकवाड, तालुका उपाध्यक्ष पवन भानामत, तालुका उपाध्यक्ष राजेश जाधव, शहर उपाध्यक्ष संकेत दातीर, शहर उपाध्यक्ष कृष्णा भटकर, माजी शहर अध्यक्ष प्रशांत गवळकर, जयेश चांदेकर, कैलास मस्के आणि इतर मनसे कार्यकर्ता प्रामुख्याने उपस्थित होते. पानपोईचा लोकांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.
आज आपल्या महाराष्ट्र निर्माण सेनेचा 18वा वर्धापन दिन असल्या कारणाने आपण दिग्रस शहरामध्ये मोफत पाणीपुरी ठेवलेली आहे. तर या पाणीपुरीचा सर्व दिग्रसवासियांनी आनंद घ्यावा.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या 18व्या वर्धमान दिनानिमित्त आम्ही पाणीपुरीचा आयोजन केलेलं आहे. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा. सर्व या महाराष्ट्र सैनिकांना 18व्या वर्धमान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.